शिवाजी आखाडा येथील उमेद अभियानाच्या ऑफिसमध्ये पत्रकारास धक्काबुक्की केल्याच्या कारणावरून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पहिला गुन्हा बार्शी शहर पोलीस ठाण्यात दाखल जबाबदारी पार न पाडण्याबाबत वार्तांकन केल्याचा राग मनात धरून पत्रकारास धमकी देऊन धक्काबुक्की करत वार्तांकनास अडथळा निर्माण केल्याप्रकरणी एकावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे किरण माने प्रोजेक्ट मॅनेजर स्वयं शिक्षण प्रयोग राहणार धाराशिवासे गुन्हा दाखल झाल्याचे नाव आहे याविषयी अधिक माहिती अशी की उमेद अभियान अंतर्गत काम करणाऱ्या महिलांचे मानधन न मिळण्याबाबत हिंदवी समाचारचे संपादक धीरज शेळके यांनी बातमी प्रसारित केली होती त्यानंतर पंचायत समिती बार्शी ते गटविकास अधिकारी यांनी याबाबत लवकरच तोरगा काढणार असल्याचे आश्वासन दिले होते परंतु त्यानंतर बराच काळ काहीही कारवाई न झाल्याने पत्रकार धीरज शिळके यांनी स्वयंशिक्षण प्रयोग प्रोजेक्ट मॅनेजर किरण माने यांना याबाबत प्रतिक्रिया मागितली असता वार्तांकन केल्याचा राग मनात धरून किरण माने यांनी दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास हिंदवी समाचारचे संपादक पत्रकार धीरज शेळके यांना धक्काबुक्की करत धमकावले तसेच वार्तांकन चालू असताना वार्तांकनासाठी वापरण्यात येत असलेल्या मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला या प्रकरणी सदर प्रोजेक्ट मॅनेजर किरण माने याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सात तसेच महाराष्ट्र पत्रकार संरक्षण कायदा कलम तीन व चार अन्वये बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी हे करत आहेत दोन हजार सतरा साली अस्तित्वात आलेल्या पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत दाखल झालेला हा सोलापूर जिल्ह्यातील पहिलाच गुन्हा आहे